वाडा येथील औद्योगिक क्षेत्रातील नेहरोली जवळ असलेल्या जामघर येथील कंपनीला शनिवारी रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली जामघर येथील हिमालय ये केमिकल या कंपनीला भीषण आग लागली आहे कारखान्याच्या जवळ रहिवाशी घर असल्यानं ना। नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू केले आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे सोमनाथ सूर्यवंश यांच्या कुटुंबियांना भेटायला आलोय अधिवेशन सुरू होतं त्यामुळे येता आलं नाही बीड येथे दुःखद खून झाला तेथे त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली नारायण चौकशी आणि उच्च चौकशी होणार असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय परभणीची घटना ही दुःखद आहे आलो नसतो तर म्हणाले असते आलेच नाही असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलंय परभणी आता माध्यमांशी ते बोलत होते वेगळ्या दुःखद घटनेच्या निमित्तानं आमच्या शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी त्यांच्या आईंना तसंच त्यांचे बंधू अविनाश व्यंकट सूर्यवंशी आणि प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी या त्यांच्या दोन बंधूंना भेटण्याच्या करता मी आणि माझे सहकारी विक्रम काळे राजेश विटेकर रत्नाकर विटकर अमोल मिटकर यांनी सगळेजणी चाललो होतो आपल्याला सगळ्यांना माहिती की आजपर्यंत आमचं अधिवेशन चाललेलं होतं आज अधिवेशन संपलं आणि मधल्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरपंच सर संतोष देशमुख यांच्या चक्रपर्तवी हत्या झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं त्यांच्याही आईला त्यांच्या मिसेसला त्यांच्या मुलांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या भावाला त्यांच्या भाव झाले असं परिवाराला भेटायला आम्ही तिथं गेलेलो आणि त्यांचंही काही म्हणणं होतं ते सगळं ऐकून घेतलं सरकारने त्याच्यामध्ये काय लक्ष आहे आणि कशा पद्धतीनं न्यायालयीन चौकशी आणि शिवाय उच्च स्तरावर वरिष्ठ एकदम अधिकारी पोलीस खात्याचा त्यांच्या उपस्थितीमध्ये पण चौकशी शरद संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची शनिवारी भेट घेतली मयत संतोष देशमुख यांच्या पत्नी आई आणि मुलांशी शरद पवार यांनी संवाद साधला यावेळी शरद पवार यांच्या सोबत राजेश टोपे तसंच बीडचे खासदार बजरंग सोनावणे निलेश लंके हे देखील उपस्थित होते की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार माझ्याकडे वादा होती फार मुलींच्या साठी त्याची सुविधा आहे जवळपास दोन ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुझ्या मुला येत असेल त्यांचं स्कूल शिक्षण असं करून त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांचं वातस्वी आणि कुटुंबाचे इच्छा घटक आहे त्याला आपण सगळे एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही नाही तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक वर्ग आहे आणि त्यामुळे न विकतात या सगळ्या जे गेले जे झाले तेचं आपण सोडत आणू शकत नाही देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाही ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे होऊन करू एवढंच हे सगळं सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या जाऊन द्यान आम्ही स्वस्त असणार नाही हा विश्वास देतो अजितदा आम्हाला आश्वासन दिलं आहे मात्र दोन दिवसात जर कारवाई झाली नाही तर आम्ही निर्णय घेणार असल्याची प्रतिक्रिया संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख दिली आहे माझं सुरुवातीपासून भावाची जा जाली आरूपी, आरूपी ना ना जी हत्या झाली ना त्या एकच धनंजयमध्ये जे ह्या जे ह्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना सगळ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या ह्याच्या व्यतिरिक्त मी अजून दुसरा शब्द बोललो नाही आणि तेच मी पण बोललो अजितदा पण सगळ्यांना सांगितलं की मी सरकारच्या वतीने आलोय तर कुणालाही सोडलं जाणार नाही तर आपण एक दोन दिवस त्यांना सांगितलं मी की दोन दिवसामध्ये तुम्ही सगळे आरोपी अटक करा जी पुढचं जे काय पवित्र आहे आपला न्याय मागायचा मला पण आता असं हे होतं आहे कारण आता विधी झालेत सगळे भावाचे मला बाहेर पडता येईन थोडं आणि मला जर न्याय भेटत नसेल तर मला कुठंतरी बाहेर जाऊन हात पसरावं लागते मला भीक मागावं लागेल माझ्या न्यायाची असं मी बोललो मला त्यांनी आश्वासन दिलं आहे लवकरात लवकर सगळे आरोपी आटो, आटक होतील आणि त्यांना फाशीची शिक्षा होतील हे तुम्हाला सगळ्यांना समोर सा सांगितलं असं माझं सा कर्नाटकातील बेंगलोर जवळ कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला या अपघातात सांगलीतील जत तालुक्यातील एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली मैतान मध्ये चंद्रम इगाप्पा गोळ धोराबाई इगाप्पा गोळ गण इगाप्पा गोळ आर्या इगाप्पा गोळ विजया लक्ष्मी इगाप्पा गोळ यांचा समावेश आहे चंद्रन इगाप्पा गोळे हे जत तालुक्यातील मोराबागदी येथील रहिवासी आहेत ते एका सॉफ्टवेअर कंपनीचे मालक असल्याची देखील माहिती मिळते तसंच इगाप्पा गोळ कुटुंबे ख्रिसमस सुट्टीसाठी जतकडे येत होते यावेळी बेंगलोर जवळ हा भीषण अपघात झाला यामध्ये एकाच कुटुंबातील सर्वांचा जा जागीच जा मृत्यू झाला मला इतर ठिकाणी नाचायला बोलवतात पण इकडे मात्र पुस्तक वाचायला बोलवलाय पुण्यात पुस्तक महोत्सव भरलाय मला यापुढे मोकळा वेळ मिळाला तर मी पुस्तक नक्की वाचणार आहे मला प्रवीण तरडे आता पुस्तक हे निवडून देणार आहेत त्यांनी मला या ठिकाणी बोलवलंय त्याबद्दल त्यांचे आभार असं नृत्यांगना गौतमी पाटील यांनी म्हटले पुणे पुस्तक महोत्सवाला तिनं भेट दिली आणि त्यानंतर तिने माध्यमांशी संवाद साधला मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी, मी कार्यक्रमाला असते तुम्ही सर्व बघत असतात की बड्डे चा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय वा। म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय मला खरंच खूप छान वाटतंय मी प्रवीण दादांचं खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी माझ्या आयुष्यासाठी तर सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय जास्ती करून पुस्तकं वाचण्याची मला संधी मिळालेली नाही आहे आत्तापर्यंत तरी पण इथून पुढं आज आपल्या पुण्यात पुण्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज की मी विचार केला की आपण मी कधी पुस्तक वाचत नाही पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते मी गाडीत निवांत असते बसलेली तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून मी तेच करणार आहे आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार <laughs> पुणे शहरात पप संस्कृती असली तरी पुस्तक महोत्सवाला जो तरुणांचा उत्साह पाहायला मिळतोय तो पप संस्कृतीला छेद मिळणार आहे असा सकारात्मक बदल या महोत्सवामुळे दिसून येतोय असं मत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलं त्यांनी पुणे पुस्तक महोत्सवाला भेट दिली यावेळी महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी त्यांचं स्वागत केलं त्यानंतर त्यांनी पुस्तक स्टॉलना भेट दिली तसंच उपस्थित तरुणांशी संवादी साधला या महोत्सवामुळे संपूर्ण देशात पुण्याची विद्वत्ता दिसून येत असून तरुणांचा या महोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळतोय आणि तरुणांच्या विद्वत्तेची नांदी आहे असं अमितेश कुमार यांनी म्हटलं आज आम्ही इथे पुणे बुक फेस्टिवलला भेट दिले आयोजक श्री राजेश पांडेसाहेब श्री सुद्दीन फडणवीस यांनी त्यांची कुटुंबांशी चर्चा केली अत्यंत भव्य आयोजन इथे करण्यात आलेली आहे आणि जशा प्रकारचे अंदाजन ऑलरेडी सहा ते सात लाख फुटफॉल मागचे सात दिवसात झालेली आहे आणि हे दोन दिवसात आणखी जास्ती उत्साह दिसत आहे यामध्ये नक्कीच जे वाचनवर थोडा लोकांचे मधला काला दुर्लक्ष झाला होता अशा प्रकारच्या आयोजनामुळे मोठ्या प्रमाणात वाचन आणि यूथमध्ये एक नवीन चेतना जागरूक करणारे ही आयोजन आहे पूर्ण प्रशासनातर्फे आणि आमचे तर्फे स सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद अभिनंदन आणि अशा प्रकारचे जे यामध्ये बुक फेस्टिवलसोबत कल्चरल एक टॅलेंट एक्झिबिट करायसाठी जे लोकांना प्लॅटफॉर्म भेटत आहे कल्याण मध्ये परप्रांतीय सरकारी कर्मचाऱ्यानं मराठी कुटुंबाला केलेल्या मारहाण प्रकरणामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे हे प्रकरण ताजे असतानाच पेण शहरात सुद्धा भाजी विक्री करणाऱ्या परप्रांतीय भाजी विक्रेती महिलेचा अरेरावी करतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय ही भाजी विक्रेती महिला ग्राहकांसोबत उद्धटपणे बोलत असून मी मराठी बोलणार नाही तुम्ही हिंदी बोला असं ग्राहकाला हिंदी मध्ये सांगताना दिसते परवानती भाजी विक्रेती महिलेचा व्हिडिओ व्हायरल आहे मराठी बोलण्यावरून या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा चर्चेत आला कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचं कोल्हापुरात जल्लोषात स्वागत झालं दोन्ही मंत्री कोल्हापुरात दाखल होताच सुरुवातीला श्री कर्वे अंबाबाईचं त्यांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आणि नंतर छत्रपती तारण आणि चौकात दाखल झाले यावेळी नेत्यांनी आणि चौकात जेसीबीच्या द्वारे पुष्पवृष्टी केली यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली परवाच पंधरा तारखेला झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मला मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आणि मला माझ्या मतदारसंघातील मतदारांनी आणि विशेषतः महालक्ष्मी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा संधी मला मिळालेली आहे अंबाबाईकडं साखळं आम्ही घातलं की बाबा आता जे आम्ही हातामध्ये काम घेणार आहोत ते अतिशय प्रामाणिकपणानं जनतेच्या हिताचं आणि महाराष्ट्राला पुढं नेण्यासाठी आम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागणार आहेत ला। त्यामध्ये आम्हाला यशप्राप्ती द्यावी असा संकल्प आम्ही केलेला आहे आता कोल्हापूरले प्रलंबित सगळे प्रश्न की जे प्रश्नासाठी आपण अनेक दिवस संघर्ष करत आलेलो आहोत त्या सगळ्या प्रश्नांना आपण हात घालू आणि अतिशय यशस्वीपणानं आता एक चांगलं बहुमत आमच्या सरकारच्या मागे आहे आणि यशस्वीपणानं आम्ही ते पार पाडू आणि कोल्हापूर जिल्ह्याचे दोन आता आम्ही मंत्री झालेलो आहोत प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही निश्चितपणानं जिल्ह्याला चांगला न्याय देऊ आणि सर्वसामान्य आणि गोरगरीब यांचा जो विश्वास आहे तो तसोबरही ठरणार नाही अशा प्रकारचा खाते वाटप ठीक आहे ना खातेवाटप होईल लवकरात लवकर तेही नेते मंडळी बसतील आणि लवकरात लवकर करतील नाराजी दूर, दूर, दूर आम्ही ती दूर करू त्यांची समजूत काढून ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत आलमट्टी बाबत मुख्यमंत्र्यांना भेटू आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना हे कसं होणार नाही याबद्दल आम्ही तात्काळ प्रयत्न करू आणि हे जर शक्य झालं नाही तर आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहाला भेटून तात्काळ बैठक घेण्याची सुद्धा आम्ही प्रयत्न करू धर्माची देखील गळती वाटलेली आहे पाणी नाही कोल्हापूर शहरामध्ये परत नाही आता या सगळ्या प्रश्ना आम्ही आज आलेलो आहोत ज्वेती काढण्याचं टेंडर निघालेलं आहे तिथं कॉन्ट्रॅक्टरनं येऊन आपली मशिनरी ठेवलेली आहे टाईम बाउंडपणाने ते काम करतील मला वाटतं आम्ही आता आज तरी आलेलो आहे तर आम्हाला वेळ तरी